Hello everyone, नमस्कार. तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजचा सुंदर आणि नवीन असा vlog स्वामींच्या दर्शनाने सुरू करत आहे. शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलवरती कनेक्टेड राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. तर चला, इथे आम्ही आता जर तुम्ही बघितलं तर vlog सुरू झालेला आहे स्वामींना नमस्कार करून. तर आम्ही सगळे निघालेलो आहोत बाहेर. जवळपास काही जणांना अंदाज आलाच असेल कुठे निघालोय. तर स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामींना म्हटलं चला आम्ही घरातून निघतोय, तुम्ही सुद्धा आमच्यावरती लक्ष असू द्या आणि सोबत येईपर्यंत आमच्यासोबत राहा, आमच्यासोबत या. तर चला <clears throat> finally आम्ही आलो स्टॉपवरती. तिथून लगेच रिक्षा भेटली आणि मग आम्ही निघालेलो बारामती स्टँडला, बस स्टँडला.
हे घे बॅग. चल उतर खाली.
खाली उतर की. नाही नाही, तू नको.
ह्याचा हात पकडा, माझा नाही पकडत तो. पडशील रे.
तर बघा, फायनली आम्ही बस स्टँडवरती आलेलो आहोत आणि इथे जर तुम्हाला दिसलं तर इथे बोर्ड आहे. तर ॲक्च्युली ना ते उजेड खूप येत होता उन्हाचा, त्यामुळे ना व्यवस्थित दिसतंय की नाही माहीत नाही, पण इथे बोर्ड आहे akkalkot. तर इथे akkalkotची गाडी लागते. अगदी अगदी दोन तास वाट पाहिल्यानंतर शेवटी गाडी आली akkalkotची बस आणि मग आम्ही बसमध्ये चढलो. तर ज्यांना कोणाला बारामती टू akkalkot प्रवास करायचा असेल, बारामतीवरून akkalkotला जायचं असेल, तर त्यांच्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. ती म्हणजे की बारामतीमधून डायरेक्टली akkalkotला जाण्यासाठी बस आहे आणि ती बस आहे दुपारी अडीच वाजता, पण कधी कधी ती लेट वगैरे होते. तर दुपारी दोन अडीच नंतर बस असते. म्हणजे तुम्ही दोन वाजता शार्प बस स्टॉपला या आणि मग तुम्हाला बस भेटेल. मग ती दोनला भेटेल, अडीचला भेटेल, सांगू शकत नाही, कधी कधी लेट होते. तर अडीचची बस आली साडेतीनला आणि आम्हाला बस भेटली चार वाजता, म्हणजे बस तिथून पावणे चार चारला हलली आणि फायनली आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर मला असं वाटलं, कारण आम्हाला सुद्धा जेव्हा बारामतीवरून जायचं असं ठरलं की आपल्याला akkalkotला जायचं आहे, तर आम्हालाही वाटत होतं की डायरेक्ट बस भेटली तर बरं होईल, कारण लहान मुलं सोबत असल्यावर आपल्याला तसं वाटतं. तर त्यामुळे तर बघा, थोडा वेळ गेला आणि त्याच्यानंतर बस सुरू झाली आणि मग खूप इमोशनल व्हायला झालं होतं आम्हाला असं दोघांना सुद्धा की आता स्वामींच्या भेटीला फायनली निघालेलो आहोत. म्हणजे ते एक वेगळंच फिलिंग होतं, कारण एवढा दिवस आम्ही प्लॅन करत होतो पण ते जाणं शक्य होत नव्हतं आणि आत्ता फायनली तो योग, ती वेळ आली आणि आम्ही akkalkotच्या प्रवासासाठी निघालो घरातून. तर हे सगळं आम्हाला स्वप्नासारखं वाटत होतं. आम्हाला असं वाटतच नाही होतं की हे सगळं सत्यात घडतंय म्हणून, यावरती विश्वासच बसत नव्हता. तर संध्याकाळी बघा रात्री आम्ही इथे तर आता सोलापूर बस सोलापूरमध्ये बस आलेली आहे आणि अंधार पडला आम्हाला पुढे जाण्यासाठी, कारण जवळजवळ पाच साडेपाच तास लागतात बारामती टू akkalkot प्रवास नॉनस्टॉप. तरी गाडी जास्त स्टॉप घेत नाही, बऱ्यापैकी छोटे मोठे स्टॉप नसतातच डायरेक्टली सोलापूरमध्ये आणि एक दोन ठिकाणी थांबते आणि मग akkalkot. आणि akkalkotमध्ये अगदी मंदिराच्या जवळ जाते, त्यामुळे म्हणजे स्टँडला नाही सोडत, तर मंदिरापर्यंत जाते. त्यामुळे बारामतीवरून तुम्हाला akkalkotला जायचं असेल तर नक्की ही बस घ्या. तर चला आता आम्ही आलोय.
तेच तर बघा आम्ही रात्री आलो आणि त्याच्यानंतर खूप लेट झाला, त्यामुळे मग आल्यानंतर डायरेक्टली झोपलो, कारण उशीर झाला होता. रूममध्ये आम्हाला येण्यासाठी पण लेट झाला. रात्री म्हणजे साडे अकरा बारापर्यंत आम्हाला रूम भेटली. आणि आता सगळं आम्ही आवरले, सकाळी उठलो, उठल्यानंतर आंघोळ वगैरे भक्तनिवासमध्ये इथेच आम्ही मंदिराच्या जवळच स्टे केलेला आणि आता जाणार आहोत दर्शनाला. आता आंघोळ वगैरे सगळ्यांचे झाले, सगळ्यांचं सगळं उरकून वगैरे झाले आमचं आणि आता जायचं आहे. तर चला आता आम्ही पण जाणार आहोत दर्शनाला. तर इथून पुढचा vlog नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे इथून पुढचा जो काही पार्ट असेल नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, त्यामुळे शेवटपर्यंत तोही पहा, कनेक्टेड राहील त्याच्यानंतर पुढे पुढे. तर आजचा vlog कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा एकंदर प्रवास बारामती टू akkalkot छान झाला आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. जमला तर ह्याच्यामध्ये शेअर केला असेल जसं मी व्हॉइस ओव्हरमध्ये, तर तो तुम्हाला पाहायला भेटेलच, नाहीतर नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की शेअर करा. आता नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण चला पाहणार आहोत बाकीच्या गोष्टी, तर कनेक्टेड राहा.